नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आणलेला आहे. पोलीस भरती दोन हजार वीस संबंधात अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संबंधात महत्त्वाची माहिती आहे. तुम्हा सर्वांचे सुद्धा खूप प्रश्न आलेले होते आम्हाला. तर त्या प्रश्नामध्ये मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न होता की जाहिरात कधी येणार. तर मित्रांनो तुम्हाला क्लिअर करू इच्छितो की जाहिरात ही पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे. तुम्हाला प्रूफच्या सहाय्याने संपूर्ण माहिती मी दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल आणि तुमच्या मनात कोणताही प्रश्न राहणार नाही आहे. तर मित्रांनो प्रूफसुद्धा बघा, सविस्तर माहितीसुद्धा बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात फिक्स ही येणार आहे. ठीक आहे, तर गुड न्यूज तुमच्यासाठी आहे, आनंदाची बातमी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओवरती नवीन असल्यास लाईक नक्की करा, कारण की तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललाही सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला या चॅनलवरती पोलीस भरती संबंधात संपूर्ण अपडेट दिली जातात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आपल्याशी संपर्क करायचा असेल, आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्हाला खाली जॉईन बटन दिलेलं आहे, तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या प्रवीण अहिरेच्या स्पेशल परिवारामध्ये सहभागी होऊ शकता. तिथं मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करत असतो, तर जॉईन व्हायला विसरू नका. आता मित्रांनो मी तुम्हाला प्रूफवरती घेऊन दाखवतो आणि संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं प्रूफच्या सहाय्याने स्पष्ट करून दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे लक्ष संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर मित्रांनो आपण प्रूफवरती आलेलो आहे आणि संपूर्ण माहिती आपण इथं बघणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला आणखी एक सूचना आहे मित्रांनो, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. तिथं मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन फ्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. तिथं मी तुम्हाला छोटी मोठी जी काही अपडेट येत असतात पोलीस भरती संबंधात तीही तुम्हाला तिथं प्रोव्हाइड करत असतो. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका. आता मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा काय आहे, प्रूफ काय, सविस्तर माहिती आपण बघूयात. तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत असेल की गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी खूप मोठी घोषणा केली आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की पोलीस भरती संदर्भात त्यांनी मोठी घोषणा केली आहे. बघा, पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची माहिती तर त्यांनी सांगितले बघा, दिनांक अठरा अकरा दोन हजार वीस रोजी माननीय गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मित्रांनो बघा तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. यांनी नागपूर येथे एका पोलीस भरतीच्या कार्यक्रमामध्ये येणारी पोलीस भरती कशा प्रकारे असेल हे स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो ते मित्रांनो अठरा तारखेला नागपूर येथे गेले होते पोलीस भरतीच्या कार्यक्रमामध्ये. तर त्या ठिकाणी त्यांनी येणारी जी काही पोलीस भरती असेल ती कशी असणार आहे त्याविषयी त्यांनी संपूर्ण मार्गदर्शन केलं होतं. आता मित्रांनो बघा त्यांनी काय काय माहिती सांगितली होती आणि महत्त्वाचा जो आपला मुद्दा आहे तो म्हणजे की जाहिरात कधी येणार तेही तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. ही सुद्धा माहिती लक्षपूर्वक बघून घ्या. तर मित्रांनो बघा, मागच्या वर्षाची पोलीस भरतीची जाहिरात ही दोन हजार एकोणीसच्या जी आरनुसार भरण्यात येणारे पदे. तर मित्रांनो बघा, मागच्या वर्षाची पोलीस भरती तुम्हाला सर्वांना माहित असेल दोन हजार एकोणीसची, तर दोन हजार एकोणीसच्या जी आरनुसार भरण्यात येणारी पदे कोणकोणती आहेत? तर दोन हजार एकोणीसमध्ये मित्रांनो कोणकोणती पदे भरण्यात येणारी होती? तर पहिलं होतं पोलीस शिपाई. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता तीन हजार पाचशे पद होते. आता मित्रांनो पोलीस शिपाई, शिपाई हा शब्द वगळण्यात आला आहे, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. तर आता म्हणण्यात येणारे पोलीस अंमलदार, तर पोलीस अंमलदार म्हणजे मित्रांनो तीनशे पन्नास तीन हजार पाचशे जागा त्यामध्ये होत्या मित्रांनो, बघू शकता तुम्ही तीन हजार पाचशे त्या ठिकाणी जागा होत्या, म्हणजे जवळजवळ साडेतीन हजार पद त्या ठिकाणी होते. त्यानंतर मित्रांनो चालक आणि एस आर पी एफ, तर ह्या दोन्ही पदं मिळून दोन हजार पदं होते, म्हणजे जवळजवळ तुम्ही बघितलं असेल तर एक हजार चालकसाठी आणि एक, एक हजार S R S S R P एफसाठी आपण एक्झाम्पलसाठी घेऊयात. तर असे टोटल मित्रांनो तुमचे पाच हजार पाचशे पदांसाठी जाहिरात आली होती दोन हजार एकोणीसमध्ये. ठीक आहे, तर आता बघा ह्यामध्ये काय चेंजेस करण्यात आले, तर त्यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार एकोणीसची जी भरती होणार आहे तर ती कशा प्रकारे होणार आहे. विद्यार्थीसुद्धा खूप गोंधळलेले होते की आधी ग्राउंड होणार की लेखी होणार. तर मित्रांनो त्यांनी स्पष्ट केले बघा, दोन हजार एकोणीसच्या जी आरनुसार जी पोलीस भरती होणार आहे ती मित्रांनो पाच हजार पाचशे पदांची ह्यात पहिली लेखी होणार आहे आणि नंतर ग्राउंड होणार आहे, हे असेच कायम ठेवले आहे. तर मित्रांनो बघा पाच हजार पाचशे पदांसाठी दोन हजार एकोणीसमध्ये जाहिरात आली होती. तर ती भरती कशी होणार आहे, तर ती भरती मित्रांनो आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि नंतर ग्राउंड होणार आहे. आणि त्यांनी ही भरती का अशीच ठेवली, तर त्याचं कारण असं आहे कारण की ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध झाली होती विद्यार्थ्यांनी अर्जसुद्धा केले होते, मग ती जाहिरात रद्द करता येत नाही किंवा त्या जाहिरातमध्ये चेंजेस करता येत नाही, म्हणून त्यांनी असंच ठेवलेलं आहे. पाच हजार पाचशे पदांसाठी आधी लेखी होईल आणि नंतर ग्राउंड होणार आहे. आता मित्रांनो दोन हजार वीसची भरतीचा विचार राहिला तर दोन हजार वीसच्या जी आरनुसार सात हजार पदं भरण्यात येणार आहे. आता मित्रांनो तुम्ही कॅल्क्युलेशनसुद्धा स्वतः करू शकता, सात हजार प्लस पाच हजार पाचशे पदं किती होतं मित्रांनो, तर साडेबारा हजार पदं जवळजवळ होत असं साडेबारा हजार पदांसाठी ही भरती होणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा दोन हजार दोन हजार वीसच्या जी आरनुसार कसं असणार आहे, तर सात हजार पदांची पोलीस भरती केली जाणार आहे. या भरतीमध्ये पहिले ग्राउंड होणार आहे मित्रांनो, दोन हजार वीसच्या भरतीमध्ये पहिले ग्राउंड होणार आहे आणि दोन हजार एकोणीसच्या भरती त्यामध्ये आधी लेखी होणार आहे. ठीक आहे, तर दोन हजार वीसच्या भरतीमध्ये पहिले ग्राउंड होणार आहे आणि नंतर लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे, त्यांनी सांगितलेलं स्वतः माहिती. ठीक आहे, गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं महत्त्वाचा मुद्दा त्यांनी दिला आहे बघा, डिसेंबर महिन्यात पोलीस भरतीची तारीख जाहीर करणार आहोत. जेव्हा त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर डिसेंबर महिन्यामध्ये पोलीस भरतीची तारीख जाहीर केली जाणार आहे आणि माननीय गृहमंत्री अनिल देशमुख सर यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो बघा डिसेंबर महिन्यात पोलीस भरतीची तारीख जाहीर करणार आहे असे माननीय गृहमंत्री अनिल देशमुख सर यांनी स्पष्ट केले आहे. तर याचा अर्थ असं मित्रांनो की डिसेंबर महिन्यामध्ये तुमची फायनल फायनल तुमची डिसेंबर महिन्यामध्ये तारीख जाहीर होणार आहे. आता मित्रांनो जाहिरातीचा प्रश्न आला तर तुम्हाला जाहिरातीविषयी संपूर्ण मा-, सा-, माहिती सांगू इच्छितो. तर बघा मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये जर तुमची जाहिरात, अ, तुम-, तारीख जर जाहीर झाली तर तारीखमध्ये कळवलं जाईल की तुमची जाहिरात कधी येईल. ठीक आहे, तर त्या दिवशी तुमची जाहिरात कधी येईल ते कळवलं जाणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये तारीख जाहीर होईल त्यांनी सांगितले, पण अजून तारीख जाहीर झालेली नाही आहे. तर तारीख जाहीर झाल्याच्यानंतर मित्रांनो जाहिरात कधी येईल तेही तुम्हाला कळून जाईल. तर मित्रांनो फिक्स आहे की पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात नक्की येणार आहे. तुम्हाला माहीत असेल हा महिना तुम्हाला माहीत असेल नोव्हेंबर महिना आहे आणि नोव्हेंबर महिना असल्यामुळे तुमची जी जाहिरात आहे तर ती हंड्रेड पर्सेंट मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये तुमची जी काही जाहिरात असेल ती त्याची प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल आणि डिसेंबर महिन्यामध्ये तुमची जाहिरात येण्याचे चान्सेस हे जास्तीत जास्त आहे. आता कोणत्या तारखेला त्या बाबतीत काही माहिती आली नाही, पण डिसेंबर महिन्यामध्ये फुल मित्रांनो तुमची जाहिरात येण्याचे चान्सेस आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला लक्षात आली असेल आणि हे जो प्रश्न होते, हा जो गोंधळ होता तोही तुम्हाला क्लिअर आला असेल. पुन्हा एक वेळेस सांगू इच्छितो मित्रांनो, तुमच्या लक्षामध्ये माहिती यायला हवी म्हणून. तर बघा दोन हजार एकोणीसमध्ये पाच हजार पाचशे पदांसाठी जाहिरात आली होती. तर त्यामध्ये मित्रांनो आधी लेखी होणार आहे, त्यानंतर दोन हजार वीसची जी भरती होणार ती व्हायची बाकी आहे. तर त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला दोन हजार एकोणीसची सुद्धा बाकी आहे, दोन हजार वीसची सुद्धा बाकी आहे. तर दोन हजार वीसमध्ये नवीन सात हजार पदं भरण्यात येणार आहे. तर त्यामध्ये मित्रांनो आधी काय होणार, तर आधी यामध्ये ग्राउंड होणार आहे आणि नंतर लेखी परीक्षा होणार आहे. पण दोन हजार एकोणीसचे जे काही विद्यार्थ्यांनी अर्ज केले त्यांच्यासाठी मित्रांनो आधी लेखी परीक्षा होणार आहे, नंतर ग्राउंड त्यांच्यासाठी होणार आहे. तर संपूर्ण माहिती तुमच्या लक्षामध्ये आली असेल. आता मित्रांनो तुमच्या मनामध्ये जे काही शंका असतील, ज्या काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, त्याचेही तुम्हाला उत्तर मी देईल. आता तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्हाला सांगितलं आहे, खाली तुम्हाला जॉईन बटन दिले, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपली मेंबरशिप घेऊन तिथे मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करत असतो. ती मेंबरशिप घेऊन तुम्हाला जे काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्यावरती क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका. तिथे मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन फ्रीमध्ये करत असतो. तर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला ह्या चॅनलवरती पोलीस भरती संबंधात संपूर्ण नॉलेज हे फ्रीमध्ये दिलंच जात असतं. आणि मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त प्रकारे मार्गदर्शनही या चॅनलवरती केलं जातं, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्या लक्षामध्ये स्वतः माहिती आली असेल, कारण की स्वतः गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी ही माहिती दिली होती. आणि ही माहिती मित्रांनो बघा त्यांनी सांगितलं, डेटसुद्धा दिली अठरा अकरा दोन हजार वीसला, अठरा तारखेला ते गेले होते मित्रांनो नागपूर ह्या ठिकाणी. आणि नागपूर ठिकाणी कोणत्या कार्य कार्यक्रमात गेले होते तर तिथे मित्रांनो एका पोलीस भरतीच्या कार्यक्रमामध्ये गेले होते. तर त्या कार्यक्रमामध्ये येणारी पोलीस भरती ही कशा प्रकारे असेल हे त्यांनी स्पष्ट केले होते. तर त्यामध्ये संपूर्ण त्यांनी माहिती सांगितलेली होती. आणि मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहिती असेल की दोन हजार एकोणीसमध्ये जो जी आर आला होता तो जी आरसुद्धा त्यांनी काढलेला होता आणि त्यानुसार दोन हजार एकोणीसची भरती ही होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये आणखी त्यांनी काही स्पष्ट केलेलं नाही आहे, म्हणजे कशा प्रकारे ही भरती राबवली जाईल. नंतर काही काही विद्यार्थ्यांमध्ये आणखी शंका निर्माण व्हायला लागले, काही प्रश्न निर्माण व्हायला लागले तर ते तुम्ही नक्की कमेंट्समध्ये विचारू शकता, त्याचे तुम्हाला उत्तर दिले जातील. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत आणखी गुड बाय.